आज आम्ही मान्य उपजिक साहेब मुख्यमंत्री साहेब यांच्या सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यावर संकट उभारलंय जून गेला जुलै उतरला तरी पावसाचा पेपट्टा पा आहे कुंभारी मारले शेतकऱ्यांचे झपडले आहे शेतामध्ये पीक पीठ घालायचं धान्य घालायचं आणि पीक तांदळायचं असा पाऊस पडत नसल्यामुळे त्या पिकाकडे पाहत शेतकऱ्या रडू होत आहे पड्र पाहण्या पड्र पाण्या शेतकरी म्हणतात मात्र पाऊस काय पडत नाही मन माझी सरकारला विनंती आहे तुम्ही शेतकऱ्याला सर्व दोन लाखापर्यंत माफ करा आणि शेतकऱ्याला दुबारा तरी संकट आले म्हणून फॅक्टरी पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्या शासनाने करावी ही मागणी बहुजन विकास तर शेतकरी आर्थिक संकटामध्ये तुम्ही फै नाही म्हणून हजारपर्यंत देतात शेतकरीमध्ये नाटकानंतर एखादी मदत करा शेतकरी राजा आहे शेतकरी राजा म्हणता निवडणुकीमध्ये मत मांडता अभ्यास दोन महिन्यात निवडणूक आहेत तुम्ही मत मांडल शेतकरी गेले शेतकऱ्यांची मला तुम्ही जाणून घ्या चार महिन्यामध्ये साहेब आठशे आठशे शेतकऱ्यांनी आणि महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केली चार महिन्यात चार महिन्यामध्ये अशी कुशल परिस्थिती आहे शेतकऱ्याचं शेतकऱ्याला दुःख कुणा साव करत नाही आम्ही देखील शेतकरी नाही करत आम्ही देखील कुर्डूची माली खाली आम्ही देखील चलम्याचं पाणी पिढी करत शेतकऱ्यांचं काय असता माहित आहे काका शेतकरी माझे वडील शेतकरी होते सगळ्या शेतकरी होते बरा तर माहित आहेत दीड काळ महिने सुद्धा शेतकऱ्यात नाही खर्च निघत नाही आज खर्च नाही जरा शेतकऱ्यात किंमत मात्र मिळत नाही सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये बहुजन विकास आघाडीच्या वतीने आम्ही मंत्रालया समोर अर्थ वेगळे होऊन हातामध्ये रुमेगड रुग्ण सुद्धा नाही करणार आहोत शेतकऱ्यांना न्याय मिळा माझ्या मागण्यांची आहे शेतकऱ्याला पाहिजे